हॅलो, शब्दफुलेवर ऐकूयात katha खिडकी भाग 2. लेखन अभिषेकी, आवाज सुजाता. खिडकी या कथेच्या पहिल्या भागात आपण ऐकलं, दत्ताला खिडकीतून रोज मध्यरात्री एक लहान मुलगी दिसते, पण ती मुलगी त्याचे रूममेट्स असताना त्याला दिसत नाही. शंका, भीती आणि अस्वस्थतेने तो गोंधळून गेलाय. ती मुलगी खरी आहे की त्याचा भ्रम आहे की काही अमानवी अलौकिक घटनेचा भाग? सकाळी 10 वाजता मला जाग आली. जगदीश आणि अंगद माझ्या जागं होण्याची वाट बघत बसले होते. मी उठल्यावर त्यांचे प्रश्नांनी व्यापलेले आणि भेदरलेले चेहरे बघितले. जगदीश म्हणाला, कसं वाटतंय आता? बरं आहे, मी काही आजारी नाहीये. माहितीये, पण ह्या सगळ्याचा उलगडा व्हायला हवा. जगदीश ठामपणे म्हणाला. जगदीश, आपण हे नंतर बोलू, अंगद सांभाळून घेत म्हणाला. मी त्याला थांबवत म्हणालो, नाही अंगद, सगळ्या गोष्टी वेळेत स्पष्ट झालेल्या बऱ्या. मी उठलो आणि चहा घेत आम्ही तिघं बोलत होतो. मी त्यांना अगदी सगळं स्पष्टपणे सांगितलं, अगदी सुरुवातीपासून. त्यांनी ते अतिशय काळजीपूर्वक ऐकलं. सगळं झाल्यावर जगदीश बोलू लागला, हे बघ दत्ता, मी स्पष्टच बोलतो. या सगळ्यात 2 शक्यता असू शकतात. एक म्हणजे तुझ्या मेंदूवर काहीतरी परिणाम झालाय. हे वाक्य ऐकून अंगद जरा बावरला, पण मला मात्र जगदीशचा राग येत होता. आणि दुसरी शक्यता म्हणजे, जगदीश जरा थांबून आमच्याकडे रोखून बघत म्हणाला, हा काहीतरी भूताटकीचा प्रकार असू शकतो. अंगदने औंढा गिळला. मी अतिशय स्थितप्रज्ञ होतो. ती मुलगी काहीतरी अघोरी आणि विपरीत असेल हे मी मानूच शकत नव्हतो. पण असली तर? अशी शंकाही मनाला स्पर्श करून गेली. अंगद बोलू लागला, ती फक्त यालाच दिसते ना, आपल्याला नाही. पण का असं असतं का? मला यातलं काहीच माहीत नाही. जगदीश मात्र तिरसटाप्रमाणे म्हणाला, हो, जणू मी रोज हेच करत असतो ना. एक क्षण शांत गेला आणि जगदीश पुढे बोलू लागला, दत्ता, तुझं बॅकग्राऊंड आम्हाला माहीत नाही. तूच विचार कर, ती फक्त तुलाच का दिसते? मी पुढे काही बोलणार त्याच्या आतच तो म्हणाला, कारण ती तुझ्या डोक्यात आहे. मी चिडून म्हणालो, माझं डोकं काही आज नाही आणि ही जागाही आजची नाही. हे भास असले तर मग ती मुलगी तिथेच का दिसते मला? इथे घरात का दिसत नाही? बाहेर का दिसत नाही? हां, मला वेडा ठरवून तू हा प्रश्न टाळू पाहतोयस, किंबहुना निकालात काढू पाहतोयस जगदीश. अजिबात नाही, मी असं म्हणत नाही, पण ती मुलगी फक्त तुलाच का दिसते मग? तू विचार सोसायटी आणि गल्लीतल्या इतर लोकांना, त्यांनी कधी ही मुलगी बघितली आहे का? हो, विचारेन, मीच विचारेन आणि ह्या प्रकरणाचा छडा लावेन आणि यात मला कोणाचीही मदत नकोय. जगदीश चिडला होता. त्याला ह्या भानगडीत पडायची अजिबात इच्छा नव्हती. तो पहिल्यापासूनच असा होता. तो उठून आत निघून गेला. अंगद माझ्याजवळ येऊन बसला आणि म्हणाला, हे बघ दत्ता, माझा विश्वास आहे तुझ्यावर. अशा गोष्टी असतात रे. मी गावात असताना अशा बऱ्याच गोष्टी बघितल्या आहेत. मला ना याची खूप भीती वाटते. तुला मदत करायची माझी तयारी आहे, पण अंग राखून बरं का. आमच्या गावातली बरीच लोकं मेली आहेत, वेडी झाली आहेत यामुळे. त्यामुळे थोडा जपून राहा. आपण बघूयात काहीतरी. संपूर्ण दिवस मंथनातच गेला. विचारचक्र वेगानं धावत होतं. संध्याकाळी जगदीश घर सोडून गेला. त्याने स्वतःची काहीतरी तात्पुरती व्यवस्था केली होती. तो घाबरला होता की स्वार्थी विचार करत होता माहीत नाही, पण परिणामतः तो आता आमच्यात नव्हता. जाताना तो फक्त एवढंच म्हणाला, दत्ता, मला ह्या गोष्टीत अडकायला वेळ नाही. माझ्यावर खूप जबाबदाऱ्या आहेत. इथे राहून चालणार नाही मला. एखादा चांगला डॉक्टर बघ किंवा हे घर सोड. अहंकारापायी अडकू नको. मलाही त्याची अडचण समजली. तो गेला होता. अंगद केवळ शरीराने इथे होता. त्याचंही मन थाऱ्यावर नव्हतं. नेहमी भेदरल्यासारखा वागायचा, सतत दडपणाखाली असल्यासारखा. रात्र झाली. 12 वाजून गेले. मी खिडकीत बसलो होतो तिची वाट बघत. आज परत ती दिसतेय का हे मला जाणून घ्यायचं होतं. मी आता घाबरणार नव्हतो. मी समस्येपासून पळ काढणारा कधीच नव्हतो. थेट समस्येला भिडणार होतो मी. मुळात ही समस्या असली तर तिचं रूप खूप गोड होतं. ती चिमुकली खूप गोड दिसत होती. आली.
नजरेसमोरून धुकं वाहत जावं तसं अलगदपणे तिथे ती अवतरली होती. अचानक कुठून आली समजलं नाही. नेहमीप्रमाणे ती वाटेकडे डोळे लावून बसली होती. तिचे पाणीदार डोळे रात्रीच्या अंधुक प्रकाशात चमकत होते. मी तिला सावकाश आवाज देऊ लागलो, ए बाळा, कोण आहेस तू? ती माझ्याकडे बघतच नव्हती. मी पुन्हा बोललो, तू इथे काय करतेस ग? ती एकदाही माझ्याकडे बघायला तयार नव्हती. मी घरातून बाहेर पडलो आणि वेगाने धावत तिथे जाऊन पोचलो. पुन्हा तीच तऱ्हा. मला हे अपेक्षित होतंच. मी त्या कट्ट्यावर जाऊन बसलो. मनात दडपण होतं, पण आज आरपार ठरवलं होतं. तिथे बसल्यावर मला नेहमीपेक्षा वेगळं वाटत होतं हे नक्की. जणू काहीतरी वेगळं वातावरण आहे असं वाटलं. भीती वाटावी असं काहीच नव्हतं, पण तरीही नेहमीपेक्षा वेगळं. मी तिथेच थोडा वेळ बसलो, ती बारकी येईल या वेड्या आशेने, पण ती आली नाही. असं वाटत होतं की ती आजूबाजूलाच आहे, पण समोर दिसत नाहीये. मी कट्ट्यावर बसलेलो असताना अंगद माझ्याकडे वरच्या खिडकीतून पाहत होता. मी त्याच्याकडे बघून हसलो तर तो घाबरून आत पळून गेला. काही वेळाने मी वर परतलो. मी वर गेलो तेव्हा अंगदने त्याच्या खोलीचा दरवाजा लावून घेतला होता. मी दरवाजा वाजवला, पण त्याने काही उघडला नाही. मी हाक दिली तेव्हा तो घाबरत म्हणाला, आत येऊ नको, मला सोड, मी जातो. माझ्या लक्षात तो प्रकार आला. अंगद मुळात भित्रा होताच. मी त्या झाडाखाली बसलो हे बघून त्याने गृहीत धरलं की मला कोणीतरी झपाटलंय. मी स्वतःशीच हसलो आणि बाहेर जाऊन पडलो. आज मला अजिबात भीती वाटत नव्हती, कारण मी मनाशी ठरवून त्या भीतीच्या चौकटीला पार करून परत आलो होतो. मी खिडकीतून खाली बघितलं, कोणीही नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी अंगद निघून गेला. मी त्याला काही समजावलं नाही, कारण परिस्थिती माझ्या विरोधात होती. तो माझ्याकडे भेदरलेल्या नजरेने बघत होता. मला मनोमन खूप हसू आलं. आता मी एकटाच होतो शोधकार्य पूर्ण करायला. मी गल्लीत आणि आजूबाजूला त्या मुलीची आडून आडून चौकशी केली. काहीच हाती लागलं नाही. माझा दिवस यातच गेला. मी आजूबाजूचं मुलांचं मैदान, शाळा बघत बसलो, पण ती मुलगी काही मला दिसली नाही.
येता जाता ती जागा मला खुणावतेय असं वाटायचं. जणू त्या जागेशी माझं नातं बनत आहे असं वाटायचं. पुन्हा रात्री ती मुलगी मला त्या खिडकीतून दिसली. मी शांतपणे काहीही न करता एक टक तिच्याकडे बघत होतो. काहीतरी तिथेच फेकून तिचं लक्ष वेधून घ्यावं असं वाटलं. मी एक चॉकलेट फेकलं, ते तिच्या जवळ पडलं. तिने ते बघितलं नाही. मग मी सावकाश कसलीही घाई न करता खाली गेलो. अर्थात ती मुलगी गायब होती. मी कट्ट्यावर जाऊन बसलो. मला काहीच होणार नाही याची मला खात्री असल्याप्रमाणे मी तिथे जाऊन बसलो. मस्त फिरायला आल्याप्रमाणे मी निवांत बसलो होतो. माझ्या लक्षात आलं की मी वरून टाकलेलं चॉकलेट तिथे नाहीये. मला आश्चर्य वाटलं. त्या मुलीनेच उचललं असेल असं मला वाटलं. समोर तर येत नाही, पण पठ्ठी चॉकलेट घेते म्हणून मी हसलो. मेंदूत एक पॉइंट नोट झाला की मुलगी खरीखुरी असली पाहिजे, नाहीतर भूतांना कधीपासून चॉकलेट आवडू लागलं. माझ्याच विनोदावर मी मंद हसत असताना पलीकडच्या रस्त्यावरून कसला तरी आवाज आला. मी सावध झालो. कोणीतरी चालत येत होतं. माझं लक्ष त्या वाटेकडे होतं. कोण असेल याबाबत प्रचंड उत्सुकता होती. पथदिव्यांच्या प्रकाशामुळे त्या मानवाची सावली आकृती वेडीवाकडी होत होती. श्वास थांबला. कोण असेल हे बघण्यासाठी डोळे आतुर झाले होते. ते तर सेक्रेटरी घोडके होते. माझ्या तोंडून हट तिच्या आईला असे उद्गार निघून गेले. ते माझ्याकडे संशयाने बघत होते. माझ्याजवळ येऊन ते म्हणाले, काय दत्ता, इथे काय करताय रात्रीचं? हां, काही नाही काका, जरा कोंदट वाटत होतं आतमध्ये, झोप येत नव्हती ना, म्हणून येऊन बसलो. हार्ट अटॅकची लक्षणं तर नाहीत ना? नाहीतर चला जाऊ डॉक्टरकडे लागलीच. काय? नाही काका, तसं काही नाही, मी आपलं. मग काही भानगड तर नाही ना पोरीची वगैरे? नाही हो काका, काहीतरीच काय. मी मनात म्हटलं, हो, एका लहान पोरीचीच भानगड आहे. हां, तुम्ही नाहीत तसे, पण आजकाल काही सांगता येत नाही. बरं काका, मला मघाशी एक लहानशी मुलगी दिसली हो इथे. मी खडा टाकला. कुठे? इथे? हो, वरून खिडकीतून दिसली होती आणि मी येईपर्यंत निघून गेली वाटतं. आपल्या गल्लीतली होती का? घ्या आता, मीच चौकशी करतोय, तुम्हाला माहिती आहे का? नाही हो, मी तर जस्ट आलोय 3 दिवसांनंतर. साडूच्या लग्नाचा वाढदिवस होता ना. अच्छा अच्छा, मग कोण असावी ती? मी त्यांना लागलीच वर्णन सांगितलं.
काही माहीत नाही बघा, असेल कोणासोबत तरी आलेली. हल्ली शहरात ना कशाला वेळ राहिली नाही, कधीही काहीही करतात लोक. हेच बघा की मी काय वेळेस आलोय घरी गावावरून. <laughs> ते निघून गेले, मग मीही गेलो. रात्री शांत झोप लागली. अंधारात माझा एकट्याचाच पलंग आहे आणि आजूबाजूला काहीच नाही असं क्षणभर वाटलं. कसल्या तरी निर्वात पोकळीत हरवलोय असं वाटत होतं. अजून एक दिवस उजाडला. झोपेतून डोळे उघडताच मेंदूत गुंतागुंत सुरू झाली. त्रासिक झालं होतं जगणं. कुठल्या वर्तुळात अडकलोय हेच समजत नव्हतं. अर्धा तास प्राणायाम केला, फार फरक नाही वाटला. फक्त चालू पावसात गाडीच्या काचेवरून वायपर फिरवतात तसा प्रकार. पाऊस पुन्हा काच भरणारच होता. आज ठरवलं होतं की आता त्या मुलीचं चित्र काढायचं आणि जमेल तितक्या लोकांना विचारत सुटायचं. मग ते सॉफ्टवेअर घेतलं आणि बराच वेळ गेला तिचा निरागस आणि गोंडस चेहरा रेखाटण्यात. शेवटी थोडासा मिळता जुळता चेहरा तयार झाला अन मी थांबलो. संध्याकाळी मुलांचं चिल्ड्रन पार्क, बाग, शाळा अन जमेल तिथे तिची चौकशी सुरू केली. एक निमित्तही शोधलं. ही मुलगी इथेच कुठेतरी राहते. आमच्या दिग्दर्शक साहेबांनी हिला एकदा इथे बघितलं होतं. ते हिला एका चित्रपटात घेऊ इच्छितात. वाटेल त्या तुक्का मारत होतो मी. लोक नाना नजरेने माझ्याकडे बघायचे, पण मी बदलो नाही. चौकशी चालूच ठेवली. आज तरी काही निष्पन्न झालं नाही. थकून मी घरी गेलो. मग सोशल मीडियावरही तो फोटो पसरवला आणि माझा संपर्क दिला. एकंदरीत दिसेल त्या मार्गाने मी तिच्यापर्यंत पोचू इच्छित होतो. रात्री दमून घरी बसलो असताना एक विचार आला की हा माझा नक्की भास असावा, कारण ती मुलगी जर खरंच अस्तित्वात असती तर आत्तापर्यंत सापडली असती. ती काही मिस्टर इंडिया नाही की गायब व्हावी. शिवाय गल्लीत कोणीच तिला पाहिलं नाही, दिवसाही दिसत नाही. केवळ रात्रीचा तेवढा ठरलेला वेळ वगळता तिच्या अस्तित्वाच्या कसल्याच खुणा हे जग दाखवत नव्हतं. ती अस्तित्वातच आहे का नाही हेच मला आता समजत नव्हतं. कदाचित ती केवळ माझ्या मेंदूत असावी. मला खरंच वेड तर लागलं नसेल ना? पण कशामुळे असं होईल? ती तर अनोळखी आहे. का काही भूताटकीचा प्रकार वगैरे? तिचा अतृप्त आत्मा तिथे फिरतोय की काय? तिला काहीतरी पाहिजे आहे का माझ्याकडून? पण इतके दिवस झाले इथे राहतोय मी, मग आत्ताच का असं झालं? का माझ्यात काही सुपर नॅचरल शक्ती आल्यात? उद्या ती सुद्धा चौकशी करू. इथे कोणाचा कधी काही अपघात किंवा अनैसर्गिक मृत्यू, बघूयात तेही.
पण ती मला कसलाच त्रास देत नाहीये. मग असं का? अमर्याद विक्षिप्त आणि बेजोड प्रश्नांनी रात्रभर डोकं भणभणत होतं. मी रात्री खिडकीजवळ गेलोच नाही. तिच्या असल्या नसल्या अस्तित्वाला आज रात्री फाटा दिला. जोरात दारू प्यायलो. सकाळी पुन्हा मोहिमेवर लागलो. आजचा दिवस तेथील अनैसर्गिक मृत्यू आणि आत्मा वगैरे या अनुषंगाने चौकशी केली. अनेक गोष्टी तपासून पाहिल्या. नजीकच्या काळात तर असं काहीच घडलं नव्हतं आणि जुनं भूत असं काही अचानक उगवणार नव्हतं. हाही पर्याय मी खोडून टाकला. क्रमशः मनातील गोंधळ आणि भीतीच्या सीमारेषेवर उभा असलेला दत्ता, त्याचं भविष्य नक्की काय असेल? खिडकीतून दिसणारी ती गूढ मुलगी, यामुळे अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्या पुढील भागात, येत्या शनिवारी रात्री 8 वाजता. तर stay tune, Shabdphule by Sujata. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. YouTube, Spotify, Gaana.com, JioSaavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdafule@gmail.com हा आहे ईमेल ID. Shabdafule या फेसबुक पेजवर तसंच sujata_shabdafule या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे DM करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद. Shabdaphule by Sujata. katha, काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात.